हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस असला ना की सगळं निवांत असतं, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत छान निवांत सगळं असतं. तर आम्ही जेवण वगैरे झालं आणि साधारण 4:30 वगैरे होत आली आता आणि ह्यांचे फ्रेंड इथेच राहिल्यात विनीत म्हणून. तर ते बोलले आपण मुलांना घेऊन बाहेर जाऊया. त्यांची मुलं आणि माझी मुलं, आमची मुलं आहेत ना जे सेम एजचे आहेत, म्हणजे सम्यक आणि त्यांची मुलगी त्रिशा, ह्या दोघांच्यात 2 महिन्याचं अंतर आहे. सम्यक 2 महिन्यांनी मोठा आहे तिच्यापेक्षा आणि सार्थक तंशपेक्षा 7 दिवसांनी मोठा आहे. त्यामुळे ह्या दोघांचं, ह्या मुलांचं ना ट्युनिंग छान जमतं. अजून आता तंश आणि सार्थक थोडे लहान आहेत, पण त्रिशा आणि सम्यक खूप छान एन्जॉय करतात, खूप मस्ती करतात दोघं एकमेकांबरोबर. हा व्हिडिओज खरं तर या मुलांसाठीच होईल म्हणजे. आणि सार्थक आणि तंशला तर पहिल्यांदाच आम्ही बीचवर घेऊन आलो आहे. असा वेळ फार कमी मिळतो, प्रत्येकजण आपापल्या कामात वगैरे असतं आणि असं कधी वेळ जेव्हा येतो जुळून ना आणि आपण अवेलेबल असतो तेव्हा शक्यतो आम्ही तो वेळ काढतो आणि जातो, की मुलं पण त्यानिमित्ताने भेटतात. ती वैशाली आणि मी पण भेटत नाही, म्हणजे आमची पण भेट नाही होत. आणि तसं मुंबईत जवळजवळ राहून पण आपल्याला ठरवून वेळ काढावा लागतो आणि अशीच वेळ आल्यावर मग ती संधी आम्ही सोडत नाही आणि आम्ही गेलो बाहेर आणि मुलांना बीचवर सोडलं. खरं तरी बीच आता तसं स्वच्छ नाही आहेत, पण आता काय करू शकतो, मुलांना इथं एन्जॉय करायला आवडतं. आम्ही त्यांना नंतर आंघोळ वगैरे घालतो स्वच्छ पाण्याने, ती गोष्ट वेगळी, पण आता काय करणार, मुलांना अडवू पण नाही शकत. आणि मग आता चला ह्या दोघांना पण म्हटलं सोडूया आपण. मग मी खरं तर नव्हते सोडत, पण वैशाली आहे म्हटली नाही जाऊ दे आता खेळू दे करून, म्हणून आता आम्ही या दोघांना सोडलं आहे पाण्यामध्ये. हा व्हिडिओ जेव्हा कधी जर राहिला, इन केस या पेजवर कधी राहिला आणि ही मुलं जेव्हा मोठं झाल्यानंतर बघतील की आम्ही दोघं किती छान खेळत होतो, तेव्हा त्यांना खूप छान वाटेल. खरं तर आपलं पण तसंच असतं बघा, कधी आपण जुने अल्बम्स वगैरे काढून बसतो ना, तेव्हा क्षणभरासाठी का होईना आपण त्या जुन्या आठवणींमध्ये रमतो आणि खूप छान तेच दिवस आपल्याला सगळे सगळे आठवतात. तसंच कधीतरी ह्या मुलांच्या नजरेसमोर जर चुकून हा व्हिडिओ <laughs> आला म्हणजे तर त्यांना खूप छान वाटेल. आणि I hope so हे पुढं जाऊन खूप चांगले मित्र होतील आणि ह्यांचे डॅडीज मित्र असते आहेत, पण त्यापेक्षा यांची मैत्री चांगली होईल असं वाटतंय मला. पण खूप छान मुलं एन्जॉय करतात. खरं तर आम्हाला फार कमी वेळ मिळतो सगळ्यांनाच भेटायला. आमचे खूप छान फॅमिली फ्रेंडचा ग्रुप आहे, पण प्रत्येकजण एवढे बिझी असतात, प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाच्या काहीतरी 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 अशा गोष्टी असतात की नाही जुळून येत किंवा वेळ नाही मिळत. इच्छा असते पण तशी वेळ खूप कमी मिळतो. आणि अजून आमचे खूप मुलं आहेत, म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये खूप मुलं आहेत की जेव्हा ते एकत्र येतील ना तेव्हा खूप छान वाटतं. पण तसा योग खूप कमी येतो. अगदी कुणाचं काय फंक्शन वगैरे असेल तेव्हाच आमचं भेटणं होतं, फारसं भेटणं होत नाही. पण जे काय भेटतो ना ते खूप छान वाटतं.
त्या निमित्तानं आपण जे काही आपल्या काय म्हणू आपल्या आयुष्यात ज्या काय चढ उतार असतात किंवा जे काही निगेटिव्ह गोष्टी असतात, जे जे काही असतं ते त्या क्षणापुरतं आपण सगळं विसरतो आपल्या मित्रमैत्रिणींना भेटतो तेव्हा. आणि असंच काहीसं जो काही छोटे छोटे क्षण मिळतात ना ते आम्ही जगून घेण्याचा प्रयत्न करतो. सध्या आता राजेश पण खूप बिझी असतात, त्यांना पण घरात वेळ मिळत नाही, पण आता मिळाला वेळ तर बरं जाऊया म्हणून आम्ही ते अचानक ठरवलं सगळं. आणि आम्हाला खरं तर हा बीच जवळ आहे म्हणजे इथून, त्यामुळे असं फार काय ठरवावं लागत नाही, फक्त बरोबर कोण असलं तर मग ते बरं वाटतं, मुलं पण एन्जॉय करतात. आणि खूप छान खूप वेळ हे लोकं पाण्यात खेळले. त्रिशा आणि सम्यक तर दिसतच नाही आहेत, पाण्यामध्ये खूप आतमध्ये होते. आणि हा सार्थक आणि तंश दोघं खेळत होते. सार्थकला पायाला पाणी लागलं की तो मागे जात होता. तंशला वैशालीनं घेतलं होतं. मी पाण्यात गेले नव्हते आणि राजेश पण नाही, कारण मला तर ते पाण्याचा स्मेल थोडासा म्हणजे मला आवडत नाही, त्यामुळे मी बाहेरच थांबले होते. वैशाली बिचारी त्या दोघांना घेऊन गेली आणि त्या दोघं छान खेळले, पण नंतर नंतर सम्यकला सार्थकला ते पाण्याचं हे व्हायला लागलं, मग तो बाहेर आला आणि हे बघा आता मातीत खेळतो. आणि तंश खेळत होता छान, तंशला छान खेळला तो, मातीत नाही बसला पण तो छान खेळला. आणि आता सनसेट व्हायला लागलं आहे, पाणी थोडंसं वाढायला लागलं होतं आणि आम्ही विचार केला आता जाऊया, कारण नंतर जेव्हा पाणी वाढतं ना तेव्हा जाणं शक्य नाही होणार. आणि पलीकडच्या बाजूनं जायचं तर तो रोड खूप लांब आहे आणि मुलं आहेत बरोबर, त्यामुळे आम्हाला फार अंधार करणं चुकीचं वाटलं. आणि त्या दरम्यान आम्ही छान इडली वगैरे खाल्ली, खूप सुंदर इडली होती तिथं. विनीत भाऊजींनी छान इडलीवाला एक शोधला आणि तिकडे आम्ही इडली खाल्ली. आणि आता फायनली आम्ही निघालो. आम्ही निघालो होतो ना तरी तिकडून येणारी लोकांची गर्दी खूप होती, म्हणजे त्यावेळेला पण लोकं येत होते. आणि हे बोटी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.